कोल्हापुरात 10 वर्षीय मुलीवर रेप हत्या, मुलगी बुधवारपासून होती बेपत्ता, शेतात आढळला मृतदेह, राज्यभरात संतापाची लाट. कोल्हापुरात 2 दिवसांपूर्वी मुलगी बुधवारपासून होती बेपत्ता, शेतात आढळला मृतदेह. राज्यभरात कोल्हापुरात अवघ्या 10 वर्षीय मुलीची बलात्कारानंतर निर्घृण हत्या करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. मृत मुलगी बुधवारपासून होती बेपत्ता. तिचा मृतदेह आज गुरुवारी गावालगतच्या शेतात आढळला. बदलापूर येथील लौंगिक शोषणाच्या प्रकरणामुळे अवघ्या महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असताना ही घटना घडली आहे. हे विशेष. पोलिसांच्या माहितीनुसार कोल्हापुराच्या श्रेय गावातील रामनगर परिसरात ही घटना घडली आहे. पीडित 10 वर्षीय मुलगी बुधवारी दुपारपासून म्हणजे 21 ऑगस्टपासून बेपत्ता होती. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, पण रात्री उशीरपर्यंत ती सापडली नाही. अखेर आज सकाळी 22 ऑगस्ट गावालगतच्या एका शेतात तिचा मृतदेह आढळला. पोलिसांनी ह्या प्रकरणी 2 संशयितांना ताब्यातही घेतले आहेत. या मुलीची हत्या करण्यापूर्वी तिच्यावर लौंगिक अत्याचार करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानुसार पोलीस आपल्या तपासाची चक्रे फिरवत आहेत. तूर्त मुलीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घटनास्थळी धाव घेऊन स्थितीचा आढावाही घेतला. त्यांनी पोलिसांना या घटनेचा वेगवान तपास करण्याचे निर्देश दिलेत. पोलीस या घटनेचा सर्वच अंगाने तपास करत आहेत. उल्लेखनीय बाब, कोल्हापूरमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेतृत्वात लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रमही होत आहेत. त्यांच्या कार्यक्रम स्थळापासून अवघ्या अंतरावर असणाऱ्या श्रेय गावात ही घटना घडली आहे. काय सांगितले पोलिसांनी? पोलीस निरीक्षकांनी सांगितले की, शिरोली MIDC हद्दीतील रामनगर येथे 3 वर्षांपूर्वी बिहारमधून स्थलांतरित झालेले गुड्डू सिंग अग्रहारी यांचे कुटुंब राहते.
पोलीस.
गुड्डू सिंग व त्यांची पत्नी MIDCतील एका कंपनीत काम करतात. बुधवारी सकाळी 8च्या सुमारास हे दोघेही कामासाठी घराबाहेर पडले. त्यांना 3 मुली व 2 मुले आहेत. सायंकाळी कामावरून घरी परतल्यानंतर त्यांना आपली मुलगी दिसली नाही. त्यांनी तिचा शोध घेतला, पण तिला धाक पत्ता लागला नाही. त्यानंतर बुधवारी रात्री उशिरा त्यांनी पोलिसात तक्रारही दाखल केली. तक्रारीनुसार पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने श्रीरामनगर परिसरातील विहिरी, ओढे, ऊसाच्या शेतात तपास केला. त्यांनी CCTV फुटेजही खंगाळले, पण कोणताही सुगावा लागला नाही. त्यानंतर आज सकाळी रामनगर येथील एका ऊसाच्या शेतात सदर मुलीचा मृतदेह आढळला. सदर मुलीच्या अंगावर ड्रेस होता, पण चप्पल व तिचे अंतर्वस्त्र बाजूला पडली होती. त्यामुळे तिची बलात्कारानंतर हत्या करण्यात आल्याचा अंदाज आहे. बदलापुरातील शाळेत दोन चिमुकल्यांवर लौकिक अत्याचार. बदलापूर येथील आदर्श शिक्षण संस्थेच्या शाळेत स्वच्छता कर्मचाऱ्यांनी 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर लौकिक अत्याचार केल्याची घटना उजेडात आली आहे. अक्षय शिंदे अशा या प्रकरणातील आरोपीचे नाव आहे. तो गत 1 ऑगस्ट रोजी या शाळेत कंत्राटी नोकरीवर लागला होता. या घटनेमुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. मंगळवारी यासंबंधी बदलापूर रेल्वे स्थानकात नागरिकांच्या भावनेचा उद्रेक उमटला. आंदोलकांनी दिवसभर या ठिकाणी रेल्वे रोको केले होते. हायकोर्टाने घेतलेली दखल. बदलापूर लौंगिक शोषण प्रकरणाची मुंबई हायकोर्टाने स्वतःहून दखल घेतली आहे. कोर्टाने ह्या प्रकरणी राज्य सरकार व पोलिसांना फटक करत शालेय प्रशासनावरती पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही दिलेत. आत्ता 4 वर्षाच्या मुलींनाही सोडले जात नाही, ही कसली परिस्थिती? शाळातच सुरक्षित नसतील तर शिक्षणाधिकारी व इतर गोष्टींवर चर्चा करण्यात अर्थच काय? ह्या प्रकरणातील लौंगिक शोषणाची तक्रार लपवणाऱ्या शालेय प्रशासनावरही पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असे हायकोर्टाने या.